Start.
धडा मायेची पाखरं. गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. संस्थेच्या आवारात एक मोठे टिंबटिंब झाड होते. वडाचे.
स्वतःची टिंबटिंब त्यांच्या अंगावर घातली. कांबळी.
Next. Start.
त्या मुलांपैकी किती तरी जणांना टिंबटिंब नव्हती. आई.
Next.
अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे टिंबटिंब आहात. आई बाप.
Next. Start.
त्यांच्या उत्तुंग कार्यामुळे भाऊरावांना सर्वजण टिंबटिंब म्हणून ओळखतात. कर्मवीर.